आजच्या भागात प्रेम, हट्ट आणि वेडेपणा यांचा सुंदर मिलाफ पाहायला मिळतो. काव्या पार्थची केमिस्ट्री वाढतीये आणि इकडे जीवा नंदिनीचं युद्ध. एकीकडे प्रेम शांतपणे फुलतंय तर दुसरीकडे प्रेमासाठी रस्त्यावर तमाशा. ड्युप्लिकेट जीवा जीवाला समजावत असतो की हिरो हिरोईनला मिळवण्यासाठी काय काय करतो हे माहीत नाही का तुला? इथेच प्रेक्षकांच्या डोक्यात एकच प्रश्न, हा जीवा खरंच प्रेमात आहे की हट्टात? कारण प्रेमातला माणूस वेडा होतो हे आपण सगळेच सिरियलमध्ये पाहिलंय, पण हा वेडेपणा नंदिनीसाठी किती भारी ठरणार आहे हे आज कळणार आहे. तेवढ्यात कावेरी काकू नंदिनीला बाल्कनीमध्ये आणून तिला सांगत असतात की जीवाला तुझा भास होत आहे, तू आहेस असं समजून ते स्वतःशीच वेड्यासारखं बोलत आहेत, अशाने त्यांच्या डोक्यावर परिणाम होईल. प्रेक्षकांनो, कावेरी काकूंच्या या बोलण्यात काळजी आहे की संधी हे नंदिनीला अजून कळत नाही, पण अनुभवी काकू कधीच कारणाशिवाय असं बोलत नसतात हे आपल्याला माहितीये. हे ऐकून नंदिनी थोडी घाबरते. ती म्हणते असं नाही होणार. तितक्यात कावेरी काकू चान्स मारतात की मग त्यांना घरात घे, कळतंय का तुला नंदिनी? प्रेक्षकांनो, आणि बघा इथेच कावेरी काकू आपला डाव टाकतात. नंदिनी म्हणते तू उगाच मला घोळात घेऊ नकोस, मी जाते आनंद निवासला. ती जीवाकडे बघून बोलत असते की हे वेड्यासारखं कोणाशी बोलत आहेत. प्रेक्षकांनो, नंदिनीचा हा थंडपणा जीवाच्या जखमेवर मीठ चोळणार आहे, पण जीवा हार मांडणारातला नाही हे त्याच्या डोळ्यातूनच दिसतंय. जीवा म्हणत असतो की माझा प्रश्न आणि त्याचं उत्तर नंदिनीच आहे, त्यामुळे यावरचं सोल्युशन सुद्धा नंदिनीच मला देणार. दुसरीकडे काव्या गेस्टरूममध्ये आवरावर करत असताना मानिनी काकू तिच्याशी बोलत असतात की काही महिन्यांपूर्वी मीच तुला इथे राहायला आणलं होतं, त्यासाठी सॉरी. प्रेक्षकांनो, मानिनी काकूंचं हे सॉरी ऐकून काव्याला जितकं बरं वाटतं तितकंच प्रेक्षकांना जाणवतं की ही जोडी अजून खूप पुढे जाणार आहे. काव्या म्हणते तुम्ही नका इतकं वाईट वाटून घेऊ, त्यामुळेच तर मला कळलं की मला देशमुखांची किती ओढ वाटते. आणि आता तुम्ही बघाच या गेस्टरूमपासून बेडरूमपर्यंतचा प्रवास ही काव्या कशी करते. प्रेक्षकांनो, इथे काव्याचं प्रेम बोलून जातं, शांत, गूढ पण खोल. आणि अशी प्रेमकथा हळूहळू फुलताना पाहणं म्हणजे सिरियल रसिकांसाठी पर्वणीच. मानिनी काकू म्हणतात की ज्या अर्थी पार्थ जास्त काही बोलला नाही त्या अर्थी त्याला तुझं इथे येणं मान्य आहे. काव्या त्यांना सांगत असते की माझ्याकडे दिव्यदृष्टी आलेली आहे, म्हणजे आधी मी जे काही मनात बोलायची ते देशमुख यांना व्यवस्थित ऐकायला जायचं, आणि आता पार्थ देशमुख तिथे बसून काय करत असतील हे मी आत्ता इथे सांगू शकते. मानिनी काकू विचारत असतात की सांग बरं काय करत असेल तो आता. काव्या सांगत असते की ते माझ्या स्केच समोर उभे असतील, कारण माझ्याशी बोलायचं नाही त्यांना, म्हणून स्केच बरोबर गप्पा मारत असतील. आणि पार्थ अगदी तसंच स्केच हातात घेऊन म्हणत असतो की तुम्ही समोर आलात की सगळं आठवतं मला, तो दिवस, ती रात्र, आणि ते आठवलं की स्वतःचीच लाज वाटते. काव्या पुढे म्हणते नंतर शांत होऊन स्केचवरून अलगद हात फिरवतील. आणि पार्थ तसंच करत म्हणत असतो की तुम्हाला कोणी काही बोललं तर मला ते आवडणार नाही. प्रेक्षकांनो, काव्याची दिव्य दृष्टी आणि पार्थचं स्केच समोर उभं राहणं हे सगळं इतकं फिल्मी वाटतंय की आपणच हरवून जातोय, हो ना? मानिनी काकू म्हणतात अर्धी लढाई तर जिंकली आपण. काव्या म्हणते ती तर आत्ता सुरू झालेली आहे, बोका आणि मांजरीच्या प्रेमाची लढाई. मानिनी काकू म्हणतात जीवा तिकडे काय दिवे लावत आहे ते काही माहीत नाही.
हे ऐकून लगेच काव्या जीवाला व्हिडिओ कॉल करते. मानिनी काकू विचारत असतात की कसं चाललंय देशमुख? जीवा म्हणतो मस्त, एकदम मोहित्यांनी जन्नी स्वागत केलं माझं. मानिनी काकू आणि काव्या विचारतात की आता खरं काय ते बोल पटकन. जीवा म्हणतो की आईंनी प्रेमाने घरी घेतलं होतं, पण बाबांनी मला घरातून बाहेर काढलं. मानिनी काकू हे ऐकून काळजीपोटी त्याला सांगत असतात की तू काळजी घे, काहीही लागलं तर फोन कर. जीवा सांगत असतो की आत्ता मी नंदिनीसोबतच परत येईन. प्रेक्षकांनो, आणि इकडे जीवा घरातून बाहेर काढला गेल्यावरही नंदिनीबरोबर परत येण्याचं स्वप्न पाहतोय. खरं प्रेम असंच हट्टी असतं. तेवढ्यात नंदिनी तिथे येते. ती जीवाला विचारत असते की इथे काय करताय तुम्ही? तीन तास झाले इथेच आहात, तुम्ही मला जबरदस्तीने मिळवू शकत नाही. जीवा सांगत असतो की मी तुम्हाला इथे प्रेमाने जिंकायला आलो आहे, पण नंदिनी काहीच ऐकून घेत नाही. ती म्हणते की डोळे उघडा आणि नीट बघा जरा, तुम्ही माझं जगणं नकोसं करून टाकलं आहे. जखमा भरायला आणि आशा रुजायला वेळ लागतो, त्यामुळे उगाच आस लावून बसू नका. माझं उत्तर नाही असंच आहे. माझे बाबा जर तुम्हाला काही बोलले तर ते मी सहन करू शकणार नाही. त्यामुळे ती हात जोडून जीवाला निघून जाण्याची विनंती करते. प्रेक्षकांनो, नंदिनीचा नाही शब्द इतका ठाम आहे की तो जीवाच्या काळजावर घाव घालतो, पण तरीही तो थांबत नाही, कारण त्याच्यासाठी आशा अजून जिवंत आहे. पण जीवा ठाम आहे. तो म्हणतो की तुला घेतल्याशिवाय मी इथून कुठेही जाणार नाही. हे ऐकून नंदिनी तिथून आनंद निवासला निघून जातो. मानिनी काकू काव्याला सांगत असतात की पुढचे काही दिवस जर पार्थ काही बोलला तर वाईट वाटून घेऊ नको. काव्या म्हणते मला नाही वाईट वाटत, कारण मी प्रेमात पडले आहे देशमुख यांच्या, आणि दोघांनाही वाईट वाटल्यावर संसार कसे होतील? आता फक्त लग्नासाठी काय पण. आशाताई जीवाची रूम साफ करत असताना त्यांना बॅगचं चाक मिळतं. ते चाक रूममध्ये तसंच ठेवून त्या तिथून निघून जातात. दुसरीकडे वसुंधरा काव्य आणि जीवाचे फोटो ज्या बॅगमध्ये असतात ती बॅग ओपन करून बसलेली असते. ते बघून रम्या म्हणते, तू बरी आहेस ना? हे सगळं उघडून का ठेवलं आहे? कुणी आला आपल्या रूममध्ये तर? प्रेक्षकांनो, आता खरी अडचण सुरू होतीये. वसुंधराच्या हातात ही बॅग म्हणजे चालता बोलता बॉम्ब आहे. रम्याने विचारलेला साधा प्रश्न, पण या बॅगमधली गोष्ट बाहेर आली तर सगळ्यांचं गणित बदलेल. वसुंधरा म्हणते या सगळ्याची विल्हेवाट कशी लावायची याचा विचार करत आहे, कारण ती करी तोंड घेऊन आपल्या रूममध्ये येते आणि तितक्यात काव्याच तिथे येते. दुसरीकडे धनंजय त्यांच्या घराच्या सिक्युरिटी गार्डला जीवाचा फोटो दाखवून सांगत असतात की या मुलाला घरात शिरू देऊ नकोस, हा मुलगा माझ्या मुलेच्या मागे लागलेला आहे. सिक्युरिटी गार्ड खूपच कॉमेडीमध्ये सांगत असतो की तुम्ही काहीही काळजी करू नका, मी नीट लक्ष देईन या मुलावर. तितक्यात जीवा तिथे येतो. तो विचार करत असतो की मला काहीच कळत नाहीये, नंदिनीला कसं समजावू? आणि तेव्हाच गार्ड येऊन जीवाला अडवण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो शहाणबत्ती माझ्यासमोर दाखवायची नाही, लगेच घराच्या बाहेर निघायचं. पण जीवा त्याच्या शब्दांमध्ये त्याला बरोबर गुंडाळत असताना गार्ड म्हणतो मी तुझ्या गोडगोड शब्दांमध्ये नाही येणार, आणि तो जीवाला धक्के मारत बाहेर काढत असतो. पण जीवाला तर या सगळ्याची खूपच मजा वाटत असते. माझी चकाचक बाई रुसलेली आहे, तिला मला बनवायचं आहे, तुझं लग्न नाही का झालं? आणि हे ऐकून गार्ड तर खूपच रडायला लागतो. काव्या रूममध्ये येतात, रम्याच त्या बॅगवर बसते. काव्या खूप हसत हसत तिला विचारत असते की अशी का बसली आहेस बॅगवर? तुझ्याकडे बघून मला आमच्या गावच्या म्हशी आठवतायत, अशाच बसलेल्या असतात फटकाल घालून. प्रेक्षकांनो, तुम्हालाही हसू आलं ना काव्याचं बोलणं ऐकून?
काव्याचं हे गमतीशीर बोलणं सीनला रंगत आणतं, पण रम्याची घाबरलेली हालचाल खूप काही सांगते. रम्या वसुंधराला सांगत असते की तू काही बोलणार आहेस आई? पण वसुंधराबाई तर नुसतं ऊ ऊ ऊ करत असतात, कारण त्यांचा हात बॅगमध्ये अडकलेला असतो. काव्या सांगत असते की मी इथे तुम्हाला शुभम करोती म्हणायला बोलवायला आले होते, जरा देवाकडे चांगली बुद्धी मागा. रम्या नाही म्हणत असते, पण वसुंधरा सारखी सांगत असते, जा जा रम्या जा. आणि त्या दोघी गेल्यानंतर वसुंधरा बोंबलतच बॅगमधून हात बाहेर काढते. ती म्हणते, आजचा दिवसच वाईट आहे. दुसरीकडे गार्ड जीवाला त्याची स्टोरी सांगत असतो. जीवा म्हणतो, तू काही काळजी करू नको गुड्डू, माझ्याकडे रुसलेल्या बायकोला मनवायच्या ट्रिक आहेत. तुझी पिंकी जशी तुझ्यावर रुसली आहे तशीच माझी चकाचक बाईसुद्धा माझ्यावर रुसली आहे. पण गुड्डूला तर काहीच कळत नसतं. तेव्हा जीवा म्हणतो की चकाचक बाई म्हणजे माझी बायको, या घरची मुलगी, आणि ती माझ्यावर रुसली आहे. नंदिनीला मनवायला तू माझी मदत करशील का? मग मी तुला पिंकीला मनवायच्या टिप्स देतो. हे ऐकून गुड्डू म्हणतो, प्यार में और जंग में सब कुछ माफ होता है, हम तुम्हारे साथ है. प्रेक्षकांनो, गार्ड आणि जीवाचा सीन म्हणजे प्युअर कॉमेडी. एकीकडे गंभीर प्रेम कहाणी आणि दुसरीकडे अशा हलक्या फुलक्या सीनमुळे एपिसोड अजून रंगतदार होतो. तितक्यात जीवाला कावेरी काकू फोन करून सांगत असतात की तुझी बायको दोन मिनिटात घरी येत आहे. जीवा म्हणतो, या जीवाने तुमच्या मुलीसाठी जो जुगाड केला आहे तो तुम्ही बघालच. हे ऐकून गुड्डू विचारत असतो की काय जुगाड केला आहे? जीवा म्हणतो, कळेल. तितक्यात नंदिनी तिथे येते. ती येऊन जीवालाच इकडे तिकडे शोधत असते. ती गार्डला विचारत असते की जीवा कुठे आहे? गार्ड मुद्दाम म्हणतो, तो तर कधीच निघून गेला. हे ऐकून नंदिनी म्हणते, बरं झालं, असंही त्यांनी इथून जायलाच हवं होतं मला. आणि तेवढ्यातच जीवा मस्त रिक्षा सजवून नंदिनी येना असं गाणं म्हणत तिथे येतो. गाडीवर मस्त नंदिनी येना असं मोठ्या अक्षरांमध्ये लिहिलेलं आहे. दोघांचा फोटोसुद्धा लावलेला आहे. जीवा रिक्षा घेऊन नंदिनीच्या गोलगोल फेऱ्या मारत असतो. गाणं म्हणत नंदिनीसमोर नाचत असतो. हे सगळं बघून नंदिनी चिडून म्हणते, हे काय सुरू आहे सगळं? जीवा नंदिनीला त्याची रिक्षा दाखवत असतो. संपूर्ण रिक्षामध्ये त्या दोघांचे फोटो बघून नंदिनीला फार छान वाटतं. आणि शेवटचा रिक्षा एंट्री, अरे देवा, हे तर classic Bollywood Marathi serial moment आहे. रुसलेली बायको, सजलेली रिक्षा आणि नंदिनी येना गाणं. नंदिनीचं मन हलणारच. तर तुम्हाला काय वाटतं, नंदिनी या रिक्षा प्रेमापुढे झुकेल का, की अजून जीवाची परीक्षा घेणार? comment करून नक्की सांगा आणि असाच गॉसिप डोससाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.